वरती या ना.
बरोबर बरोबर.
टाळ्या जोरात वाजल्या पाहिजे.
नारळ ठेवून द्या मला त्यांना.
नारळ खाली ठेवा.
नारळ ठेवून द्या तुम्ही.
दोन सर्टिफिकेट होते ना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
आधी ते काय?
आपल्यात किती ताकद आहे किंवा आपण कोण आहेत, आपण स्वतःच ते जाणू शकत नाही. कारण हत्तीला ही वर्दी आज उद्यापासून आम्ही घालू शकणार नाही. ती किती ताकद आहे हे मला वेळोवेळी अनुभवाला आलेली. गळ्यात पोलिसाचा आयडेंटिटी कार्ड किंवा माझ्याकडे पोलिसांची गाडी होती तरी मी डेअरिंग करून उभा राहायचो. ए काय, बारा वाजेपर्यंत आम्हाला अधिकार आहे, नंतर तो अधिकार राहणार नाही, याचं दुःख होत आहे. आणि जोपर्यंत आपण वर्दीत होतो तोपर्यंत आपण वर्दीचा तिटकारा करतो. सिव्हिल ड्रेस घालायचा आपल्याला जास्त हवस राहायची, परंतु आज कळतंय.
एक मिनिट ओके.
तपासाकरिता आपण उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
नारळ यांच्याकडे
यांनी आपल्या
मोबाईल में क्या कैमरा
कॅमेरे में का
कैमरा सरकारी है लेकिन
आमच्या बॅचमध्ये
गिफ्ट मिळालं.
बघा मेजर इकडे बघा.
लोणके साहेब, लोणके साहेब.
हा, समोर इकडं सर.
सेवा पूर्ण करून बीड शहर खटला माजलगाव शहर आणि शाखा येथे आपले कर्तव्य बजावलेले आहे.
लक्षात आहे, मला समजलं.
माननीय आय जी सरांचे वार्षिक तपासणीवेळी तीन वेळा बक्षिसाचे मानकरी ठरले आहेत.
हं?
हा इकडे.
ए दीदी,
हा इकडे समोर.
एवढं बायपास होऊन सुद्धा पप्पांनी खूप अशी सहन केलेलं आहे. एवढं ऑपरेशन होऊन सुद्धा पप्पांनी ड्युटी एवढी इमानदारीने केली, कधीच असं हे केलं नाही. कारण की जास्त काही बोलू शकत नाही मी सध्या.
बोल बोल बोल.
पाणी पाणी द्या तिला.
बोल बोल आणि बोल. ते फार छान बोललीस, काय हरकत नाही. आणखीन डेअरिंग करून बोल.
खूप काय बघितलेलं आहे पप्पांनी ड्युटी करताना आणि मला त्याचा खूप गर्व आहे, अभिमान पण आहे. मला माहिती आहे की सगळे पोलीसच सारखे असतात, सगळ्यांनी खूप सहन करावं लागतं. खूप पोलिसांची ड्युटी कशी असते कळतं. खरंच मी खूप प्राऊड फील करते सगळ्या पोलिसांवर आणि माझी पण इच्छा आहे की मी पुढे जाऊन करावं पोलीसमध्ये. सगळ्यांचा अभिमान आहे मला आणि सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स की ते एवढं हे होत आहे. Thank you.
तालुका, त्यात नांदेवाडी माझे गाव. सर्व पोलिसांना निरोप समारंभाच्या शुभेच्छा देतो. महेश लोणके माझं नाव. तर आमचं गाव प्रॉपर नांदेवाडी आहे. आम्ही आता बीडमध्ये राहतो. ते दुसऱ्याच्या घरी राहून शिकलेले आहेत. त्यांनी खूप कष्ट केलं. त्या टायमाला जर आजची परिस्थिती चांगली असती तर ते नक्की अधिकारी झाले असते, कारण की ते खूप हुशार होते. आमचे जे चार पाच खेडेगाव आहेत, त्याच्यामधून आर्मीमध्ये गेलेले पण पहिल्यांदा माझे वडीलच आहे आणि पोलीसमध्ये लागलेले पण माझे वडीलच आहे.
स्थान माननीय जिल्हा शल्य चिकित्सक अशोक थोरात सर, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित कर्मचारी बंधू भगिनींनो, आणि आज आमच्यामधून सेवानिवृत्त ज्यांचा आम्ही सत्कार ठेवला आहे, ज्यांची राज्य सरकारी चतुर्थश्रेणी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेवर विभागीय संघटक म्हणून निवड झाली, त्यांचा आम्ही सत्कार काल. बंधूंनो, कार्यक्रम नेहमीच ठेवत असतो. फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडून त्यांना दिली जाते आणि त्यांची आठवण म्हणून त्यांना आमचा आठवण म्हणून त्यांचा सत्कार. आता योगायोग आहे की काय मला सांगता येणार नाही. आणि आता परत आज त्यांच्या.
निरोपाच्या भेटीची करू नका खंत, निरोपाच्या भेटीची करू नका खंत, निरोपानंतरच्या भेटीला कधीच नसतो अंत.
आज मला खूप प्राऊड फील होतंय की मी इथं तुमच्या समोर उभी आहे. हेच हेच जर मी हे सर्व माझ्या आईमुळे. हेच जर मी पंधरा वर्षापूर्वी पाहिलं असतं ना, तर मी धुणे भांडे करताना भेटले असते. माझ्या आईच्या अथक प्रयत्नामुळे मी आज बी फार्म क्वालिफाईड अजंता फार्मामध्ये वर्क करते as a executive from last fifteen years. आणि याचं सर्व श्रेय माझी आई. तिच्याविषयी किती जरी बोलले ना तरी कमी आहे. खरंच अशी नव्हती की आम्ही शाळेमध्ये जावं. आम आमचं सुदैव म्हणा किंवा का की माझ्या आईला हा जॉब मिळाला. त्यानंतर माझं बारावी आणि बी फार्म झालं. आज मी जे तुमच्या समोर, सर्वांच्या समोर उभी आहे, ती फक्त आणि फक्त माझ्या आईच्या कष्टामुळे. ती आमच्यासाठी काय झिजली ते फक्त आम्हाला माहिती आहे. मी ईश्वरचरणी अशीच प्रार्थना करेल की मी जेव्हा पण केव्हा जन्माला येईल तर तिच्या पोटीच यावे. Thank you.
सेवा देत होत्या, आता त्या पूर्ण वेळ तुमच्या कुटुंबाला उलट तुम्ही खुश व्हायला पाहिजे. आणि इतके वर्ष तुम्ही काम केलं आणि काम करत असताना तुम्हाला काम करत असताना जे पेमेंट मिळायचं किंवा जे वेतन मिळायचं त्याच्या अर्ध वेतन काम न करता तुम्हाला या नंतरच्या कालावधीमध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे कुटुंबाकडे लक्ष देता येईल, मुलांकडे लक्ष देता येईल, नातवंडांकडे लक्ष देता येईल आणि त्याच्यासाठी वेतन पण सरकार देणार आहे. म्हणजे एवढ्या ची गोष्ट दुसरी असू शकत नाही. त्याच्या वाईट न वाटून घेतात आनंदात निवृत्ती सगळ्यांनी कुटुंबियांनी पाहिजे आणि आयुष्य कुटुंबासाठी देणार आहेत. काही आपले छंद असतात, कोणाला काही करणं झालं नसेल नोकरीच्या माध्यमातून, कुठं नातेवाईकाकडे जाणं झालं नसेल, कुठं देवाधर्माला जाणं झालं नसेल, कुठं फिरायला जाणं झालं नसेल, तर अशा गोष्टी तुम्ही आता रिटायर्ड लाईफ करू शकता आणि त्या तुम्ही करा प्रकारची मी विनंती करेन. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देईल आणि तुमचं उर्वरित आयुष्य.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.